प्रेम महापुरासारखं असतं, तेथे किनारे हरवतात. व.पु. काळे, तू भ्रमत आहासी वाया या कादंबरीतून. व्यवसायाचा वेळ वगळला तर मागं उरणाऱ्या कालावधीत तुम्ही जे असता ती तुमची आयडेंटिटी. व.पु. काळे, तू भ्रमत आहासी वाया या कादंबरीतून. जेवढं उंच शिखर निवडाल तेवढे सोबती कमी. व.पु. काळे. वारा म्हणजे जमीन आणि आकाश यांचं मिलन अंकुरित झालं हा संदेश माणसापर्यंत नेणारा दूत. व.पु. काळे. चैतन्याचा स्वीकार करायला चेतन मनच हवं. व.पु. काळे. प्रेमपूर्तीत साफल्याची शंका असते. प्रेमभंगातलं वैफल्य नवी पायवाट शोधायला लावते स्वतःच्या मालकीची. व.पु. काळे.